रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तरी सुंदर असे एकादशीचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन तांब्याचे भरण, धू विठ्ठलाचे चरण. हाती घेऊन तांब्याचे भरण, धू विठ्ठलाचे चरण. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन गंधाची वाटी, जाऊ विठ्ठलाच्या भेटी. हाती घेऊन गंधाची वाटी, जाऊ विठ्ठलाच्या भेटी. योग चांगला दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला, विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन तुळशीची माळा घालू विठ्ठलाच्या गळा. हाती घेऊन तुळशीची माळा घालू विठ्ठलाच्या गळा. योग चांगला दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. हाती घेऊन गुलाल बुक्का वैकुंठासी गेले तुका. हाती घेऊन गुलाल बुक्का वैकुंठासी गेले तुका. योग चांगला दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. विठ्ठल मी पाहिला. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. एकादशीच्या भजनात बाई ग मी विठ्ठल पाहिला नाही ग. योग चांगला दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. दिवा मी लाविला विठ्ठल मी पाहिला. विठ्ठल मी पाहिला. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.